अ, मी ॲडव्होकेट मनीषा विकास बर्गे, अ, सातारा जिल्ह्याची महिला आयोगाची मी जिल्हा समन्वयक आहे आणि वकिली व्यवसायात आहे. प्रभातचं आणि माझं अ, खूप जुनं नातं आहे. आज अ, प्रभातचा सातवा वर्धापन दिन आहे, त्याच्याबद्दल अ, माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. अ, गेल्या दोन वर्षापूर्वी मी वर्षभर प्रभातला अ, दर आठवड्याला एक सदर लिहिलेला आहे कायदेविषयक आणि हा हा अंक आपला दर म्हणजे वर्षभर अ, सुरू होतं हे सदर. अ, त्यामुळे प्रभातचं आणि माझं नातं खूप चांगलं आहे आणि अ, प्रभातमुळं मला वेगवेगळ्या विषयांवर लिहिण्यासाठी अ, खूप चांगली संधी मिळाली. माझे विचार व्यक्त त्याच्यातून झाले आणि वेगवेगळे कायदे, नुसतं कायदे न मांडता त्याचा समाजाला कसा उपयोग होईल अ, अ, हे अ, बघितलं आणि समाजानं आणि स- प्रभातनं एक सामाजिक बांधिलकी स्वतःची जपली त्या माध्यमातून. अ, तर अशीच प्रगती अ, प्रभातची हो. आणि मला आवडणारं अ, प्रभातचं सदर म्हणजे अ, जे विशेष लेख येतात त्याच्यामध्ये अ, ते मी आवर्जून वाचत असते. प्रभातला वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.